एक इकडे. हा, ही बाडली आहे ना, त्या बाडली नाही कर.
मोदकाचं काम चालू आहे. हा बोल. हा नमस्कार मंडळी, येत मजेतच असायला पाहिजे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यातल्या त्यात तुमच्या सर्व मित्रांमुळे, फॅमिली मंडळींमुळे, आपल्या फॅमिली मेंबर्समुळे आपले पाचशे सबस्क्रायबर पण पूर्ण झाले, त्यासाठी पण खूप खूप धन्यवाद तुमचं. चला आता बाप्पा आणायला चाललो आहे, पाठ आहे, जाऊया काकांकडे कनेरीमध्ये गणपती आणायला. आलो आहे कनेरीमध्ये, चाललो आहे काकांकडे. मंडळी आहे आमच्याबरोबर आज गणपती आणायला. आत्ता गणपतीमध्ये आपण छोटे छोटेच व्हिडिओ करूया, कारण व्हिडिओ अपलोड होताना खूप वेळ जातो इकडे. मी आल्यापासून तीन दिवस गेले प्रवासाचा व्हिडिओ अपलोड करायला, तर वेळ जातोय तिथे त्या गोष्टीमध्ये. तर आपण एक छोटे छोटेच व्हिडिओ करूया गणेशोत्सवामध्ये. चला भेटत राहूया.
कागद घालून ठेवून सर्दी पकडते पाऊस पडतो आणि उघडत घेऊन महिनाभर आज उघडत पटकन.
असं घे हात
त्याच्यावर लागलं छातीत ते
कसं नाही चालेल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती,
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पांचं आगमन तर झालंय, आता पुढची तयारी, रांगोळी आणि इतर काही पण होत आलेत ना
झाले मोदक.
मोदक झाले. आता काय करंजे करत. गणपती बाप्पा
मोरया.
हा पाईप नाही ठेवायचा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठते दुराची, कंठी रखे माळ मुक्ता फळाची, जय देव मात्र होय मुक्ती, विश्वासी नामदेव माधवासी नाम, जय देव जय देव. भरपूर भोळा भोळा नैनी विशाळा, लक्षांगी पार्वती फुलांच्या माळा, धरतीचे उधळण श्रीकंठ निळा, ऐसा शंकर शोभ.
गुणवंतानंत नायका मा गणेश आता.
मोरया मोरया.
मोरया मी बाळताने तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तुकार कोटी.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
मोरया मोरया जय.
जय.
हलतो हलतो ते. अगं हे वाती जातात ना, मग देव गणपती जवळ हे नसता ना.
चला, घरची आरती झाली, नैवेद्य दाखवून झाला. आता नानाकडे जाऊया, नानाकडे आरती करूया. मग काय आपला आटपला सगळा. चला, नानाचा गणपती दाखवतो तुम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी जळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, ओ श्री मंगल मूर्ती, क्षण मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. या जगाच्या पाठीवर मोदक बनवणारा माणूस हा, दुपारी दोन वाजता.
गबरे.
चला, नानाच्या इकडची आरती झाली आहे. आता जाऊया घरी, जेवूया. दोन वाजत आलेत. परत जायचंय जैतापूरला मामाकडे. तर हा व्हिडिओ आपण इथे संपूया आणि भेटत राहूया आपल्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
ए, ताट घे आणि बस जेवायला चल.
मोदक खायला.